स्वराज बोला आणि सर्व धर्मरक्षक स्वराज्य रक्षक, रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्या मी संधी करतो आणि नंतर बोला नंतर बोला आद्य शिंदे साहेबांचं उदय त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आता बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोललो तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देणार बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर आधी मान्य उपमुख्यमंत्री बोलतात त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले बोल धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं खरं म्हणजे आबू आझमीचा निषेध करायला पाहिजे आबू आझमीचा धिक्कार करतो आबू आजमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळे देखील हा वारंवार आबू आजमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे देशद्रोही आणि म्हणून या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही थाबू रिला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराज दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंग्याच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढा सांगतो देश धरम दे पर मिटने देश धरम पर वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकी शंभू राजा था सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली दे। पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी सत्तर लढाया दिल्या औरंगजेबाने या आपली या मंदिर तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार ani asah manus orang je ya orang je to bapa la kaid kela mula la marun takla 27 lokana marla a krur karma